नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य प्रति हेक्टरी पाच हजार रुपये शासनाकडून वितरित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली आहे. आपली ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. पहिल्या वेळी लॉग इन करतानाच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. स्वतःची ई के वाय सी प्रक्रिया करण्यासाठी पुढीलप्रमाणे टप्पे आहेत. सर्वप्रथम जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर भेट द्यायची, ते म्हणजे S C agri D B T dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर भेट दिल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला या प्रकारे होम पेज ओपन होईल. हे टॅब ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसून येतील, एक म्हणजे लॉग इन व दुसरे डिस्बर्समेंट स्टेटस. तर आपल्याला डिस्बर्समेंट स्टेटस म्हणजे वितरण स्थिती या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर एंटर आधार नंबर या रकान्यात आपला आधार क्रमांकाची नोंद करायची. त्यानंतर कॅप्चा रकान्यामध्ये दिलेल्या संकेतांकी अक्षरांची नोंद करायची आहे. वापरकर्त्याला पुढील पृष्ठ दिसू लागेल. या त्या पृष्ठावर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन पर्याय दिसतील, ओ टी पी आधारित ई के वाय सी आणि दुसरे आहे बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सी. तर ओ टी पी आधारित ई के वाय सी मध्ये ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर इथे आपल्याला तो ओ टी पी प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर गेट डाटा या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही नोंद केलेला ओ टी पी मोबाईलवर प्राप्त ओ टी पीसोबत जोडल्यास ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल. त्यानंतर आपल्याला या प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये पर्सनल डिटेल, ई पीक पाहणी detail, E K Y C status आणि डिस्बर्समेंट स्टेटस एवढी माहिती तुम्हाला तिथे आढळून येईल. तर अशा प्रकारे आपलं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल आणि स सोबतच तुम्हाला तुमची स्टेटस म्हणजेच वितरण स्थितीसुद्धा तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे आपण ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. धन्यवाद.